हे आपला खाड्डेकर वाघ बनला आज.
1950 मध्ये भारतात संविधान लागू झाले.
लेकिन अपने मालिक से शेर नहीं रहा, लेकिन छावा अभी भी जंगल में घूम रहा है.
नमस्ते मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनेलमध्ये आणि नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे 26 जानेवारी, म्हणजे आपला प्रजासत्ताक दिन. तर सर्वांना अगोदर प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज म्हणजे आता गावात जायचं आहे पहिला, आपली काय प्रभात फेरी निघणार आहे तिकडनं, मग डायरेक्टली मला खारबावला जायचं आहे. खारबावच्या शाळेत आपला डान्स असणार आहे, तर तिकडची तयारी काय असणार आहे आता आपण पुढे बघणार आहे. अरे वा, हॅलो, हा हॅलो सर. ॲबसेंट राहिली ती, राशील ॲबसेंट? हां, ॲबसेंट राहशील. 2 दिवस गायब झाली ती, बरोबर ना? आता ॲबसेंट राहशील परत? <laughs> असू दे, चल बिचारे. बघू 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 पहिले आता गेली. हसली आता, हास. तुझ्या लाईट लावतो बघ मी मस्त कशी, आता ती चमकशील बघ. हे लाईट बंद झाली. आजच्या गाव आज का झाला काय ना? कसं कॉस्ट्युम दिल्या सगळ्यांना, कॉस्ट्युम वाटायला लावल्यान. त्या कसं नाऱ्या पण बांधायला आल्या नाही इकडं. नाऱ्या बांधायला पाहिजे, नाऱ्या पोरांना नाऱ्या पण बांधायला आल्या. हे आपला खाड्डेकर वाघ बनला आज. सगळी शाळेतली पोरा सगळी तयार झाल्यान. ही खतरनाक रे. अरे वा वा वा. हा ब्लॉग पण आहे ना आपला. हे बघ गँग जमले. अरे वा, बरोबर आहे. हॅलो, कुठं? अरे रे, इकडे काय चालू आहे? रेडी, एनर्जी लावायची.
कैसे भी जाओ तुम हम गरीब बच्चे को अपने पैरों तले रौंद कर भी।
एक गाणं झालेलं आहे, आता दुसऱ्या गाण्याची तयारी चालू आहे. तर बघतो कसं काय दुसरं गाणं होतंय. गेला बघा, यांची पोरीने कपडा नाही आणलं, त्याच्यामुळे दुसरी पोरीला घेऊन आली बाई. ती कुठे आहे मंत्रा, कुठे आहे? हे बघ, ये येडी पोरीनी आज कपडा आणले नाही शाळेचा ड्रेस, तर दुसरी पोरीला इथून आणून ना दुसरी पोरीला असा बोलवला ना, तिचा कपडा मागून ना घातला आता. हे बघ, आता लाज वाटते बाईला, लय लाजते बघ आता. हा, लाईन लाईन मध्ये दुसऱ्या गाण्याची तयारी आहे, शाळेच्या ड्रेसवरती डान्स करत आहे.
कहते ना अपने मालिक से, शेर नहीं रहा, लेकिन छावा अभी भी जंगल में घूम रहा है। फाड़ देंगे मुगल सल्तनत की छाती अगर मराठा साम्राज्य के विरुद्ध सोचने की जुर्रत की।
बघा वा.
आणि 1950 मध्ये भारतात संविधान लागू झाले. हा दिवस एकता आणि बंधुभाव शिकवतो. हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. मला माझा भारत देश खूप खूप आवडतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अतिशय सुंदर बेटा.
ते एकमेकांचा सत्कार समारंभ, एकमेकांचा सत्कार समारंभ स्वतःच करतील.
हे सत्कार समारंभ चालू आहे. लोकांना बघून दिसते मजा आहे.
टाळे वाजव, टाळे वाजव, टाळे वाजव. हा.
हा. हा.
कोलीगीत रिमिक्स आहे. काय रिमिक्स म्हणजे कंचा मिक्स आहे?
सगळे मिक्स आहेत.
सगळे मग नाचून दाखव पटकन.
आता नाही लागणार.
अरे नको नको, नंतर आता लगेच एक स्टेप मार, एक स्टेप मार कोली गीताची. अरे एक स्टेप मार ना लवकर.
चला चला, आता bye bye time, bye bye time.
चला बाय, नाही बाय नाही, आपल्याला जायचं आहे. चला मस्त, आता आपला 26 जानेवारीचा कार्यक्रम झालेला आहे, त्याच्यामुळे जाम दमल्यावर रेडबुल घेतले बाईनी. तर आता बसल्या बसल्या ब्लॉग पण संपवून टाकतो. पण आपले एक व्हिडिओचा आपण ब्लॉग बनवायला नाही भेटला, तिकडे आपल्या दुसऱ्या चॅनल काम चालू होता, त्याचा ब्लॉग नाही बनवायला भेटला. पण ठीक आहे, असू दे. तर चांगला झाला, मस्त मजा आली. आपल्या सरांनी पण आपली वाह वाह केली, आपले पब्लिकनी पण वाह वाह केली. तर हीच अपेक्षा होती आपल्याकडून सगळ्यांना. तर आपला इथेच आपण ब्लॉग पण संपूया. तर नक्कीच आपला शेवटचा प्रश्न तुम्हाला माहिती आहे, आपला ब्लॉग आवडला असेल तर तुम्ही नक्कीच व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर जाता जाता पुन्हा एकदा प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तोपर्यंत बाय बाय.